गेल्या काही दिवसात पडत असलेल्या अतिवृष्टीमुळे भाजीपाल्यांचा भाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. आवक घटली आहे आणि त्यामुळे गृहिणींच्या आठवड्याच्या घर खर्चामध्ये देखील याचा परिणाम जाणवू लागला आहे. दर आठवड्याचा भाजीपाल्याचा खर्च मोठ्या प्रमाणात वाढला आहे. जांभळी नाका भाजी मार्केटमध्ये नाशिक, कोल्हापूर, वाशी, पुणे या ठिकाणांना भाज्या दाखल होतात. अतिवृष्टीत भाज्यांचं उत्पादन घटल्याने किमान महिनाभर भाव वधारलेले राहतील असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. मात्र त्यामुळे गृहिणींचं बजेट कोलमडतानाचं चित्र बघायला मिळतं आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.